डोंगरशेवली येथील सोमनाथ मंदिर परिसरात अस्वलांचा मुक्त संचार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. बुलढाणा जिल्ह्यातील डोंगरशेवली येथील श्री सोमनाथ महाराज मंदिर परिसरात गत तीन चार दिवसापासून मादी अस्वल व पिल्लांचा मुक्त संचार सुरू असल्याने या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या श्रावण महिना सुरू असल्याने महादेवांच्या भक्तांची मंदिरावर दररोजच दर्शनासाठी वर्दळ असते. श्रावण महिन्यात अनेक भक्ताकडून मंदिर परिसरात भंडाऱ्याचे आयोजन देखील करण्यात येते. अशावेळी दिवसा व सायंकाळी अस्वल मंदिर परिसरात वावरत असल्याने एखादी दुर्घटना होण्याची शक्यता नकारता येत नाही. आज चौदा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मंदिर परिसरात अस्वल वावरत होता. हे दृश्य काही नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केले आहे. अस्वलांचा वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी शिवभक्त, गावकरी व संस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.